हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कसे आहेत तुम्ही? आशा करते की तुम्ही खूपच चांगले आहेत. आणि जसं की तुमच्या सगळ्यांना माहीत आहे, गावी गेले होते मी. गावी खूप मजा आली. पूर्ण फॅमिली असल्यानंतर खूप मजा येते. आणि थंडी तर जास्त आहे गावी, पण थंडीमध्ये पण खूप एन्जॉय केला आम्ही. तिकडे आमच्या तिकडे मी व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, रामतीर्थ म्हणून महादेवाचं मंदिर आहे तिकडे आणि असा मोठा धबधबा आहे, तिकडे पण गेलेलो आम्ही. तर शेतामध्ये गेलो, तिकडे गेलो, खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. आणि आता पोरांची शाळा चालू आहे ना, तर जास्त काय म्हणजे थांबायला भेटलं नाही जास्त दिवस. गेले मी 24 तारखेला आणि आले काल. तर आमच्याकडे म्हणजे आजऱ्याला जायला तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की 10 ते 11 तास लागतात. म्हणजे आज संध्याकाळी बसलं, उद्या सकाळी पोचतात. तर 2 दिवस तर असेच गेले, म्हणजे एक दिवस जायला, एक दिवस यायला. तर ते असू द्या, जे पण असेल, 4-5 दिवस आम्हाला राहायला भेटलं तिकडे आणि खरंच खूप बरं वाटलं. तर आता मे महिन्यामध्ये पण अजून जाणार आहे मी, मी आणि पोरं. कारण जसं की तुम्हाला सांगितलं मी पाठच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की छोटी मुलगी आहे, तिचं सगळ्यात लहान आहे, तिचं म्हणजे तरी पण 22 वर्षाची आहे, तिचं लग्न ठरलं ना, तर लग्नाला तर जायलाच पाहिजे. मे महिन्याची 24 तारीख, म्हणजे मला सांगून ठेवते आताच, मे महिन्याची 24 तारीख ठरली आहे, तर मे महिन्यात जायलाच पाहिजे. तर आणि आता उद्यापासून कामाला जाणार आहे, कामाला जाणार आहे, कारण कामाला जाण्याशिवाय पर्याय नाही. गावी जायचं म्हटल्यानंतर पैसे तर हवेत हातामध्ये. तर तरी पण मी जसं मला टाईम भेटेल तसा व्हिडिओ बनवून यूट्यूबवरती टाकेल आणि तुमचा असाच सपोर्ट असू दे मला. आणि मला एवढं सपोर्ट करण्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार तुमचे. आणि जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि आणखीन एक गोष्ट, हा जो ड्रेस आहे हा meeshoवरून ऑर्डर केलेला आहे मी, ऑनलाइन शॉपिंग. तर तुम्ही नक्की सांगा की कसा आहे, मला तर खूप आवडला. ठीक आहे, चला बाय, टेक केअर.